हॅलो गाईज, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आम्ही चाललो आहोत शिर्डीला शूटसाठी. तर खूप लवकर चाललो आहे, कारण खूप 5 ते 5.5 तास लागणार आहेत आपल्या इकडनं शिर्डीला पोचायला. तर मग म्हणून आम्ही खूप लवकर निघालो आहे.
काहीच ते थीम पार्क इतकं मोठं आहे की त्याला 5 ते 6 तास एक्सप्लोरिंगसाठी लागणार होते आणि त्याच्यानंतर 5 ते 6 तासाचा प्रवास म्हणजे आपला घरी यायला. मग आम्हाला खूप जास्त लेट नको व्हायला, म्हणून आम्ही खूप लवकर निघून लवकर यायचा आमचा विचार होता.
तर मग तुम्ही सुद्धा आमच्यासोबत राहा. बाय.
तर काहीच पुण्याजवळ आल्यानंतर CNG भरण्यासाठी आपण गाडी थांबवलेली आहे. माझा आवाज थोडासा वेगळा आहे व्हिडिओमध्ये, तब्येत ठीक नव्हती त्यावेळेला म्हणून आवाज
कोणता कोणता
तुला बोल, कुठला आहेस?
थोडा वेगळा येतोय.
अच्छा, तू कुठला आहे? त्याला बिस्किट टाकायचं.
हेच मागे घे कसे.
तुमची जुळफी मागे घ्या, जुळफी. लाजली लाजली.
तर बघूयात, I think इथे हॉटेल हे छान दिसतंय, तर मग इथे नाश्ता चांगला मिळेल.
तर गाईज, आपण पोहोचलो खेडमध्ये. तिथेच आपला हॉटेल दिसतं. तर आता नाश्ता करूया. किती 7:30 वाजले आत्ताशी, बरोबर 7:30 वाजल्यात, पण प्रचंड थंडी आहे इकडं. गाडीतल्या एसीत पण एवढी थंडी नव्हती एवढी बाहेर थंडी आहे, खूप थंडी आहे.
मिसल कशी आहे पजी? जिजू, वडा सांबार कसा आहे? आनंद मामा?
छान छान.
सगळं छान, सगळं छान, टेस्टी आहे.
तर काही नाश्ता झाल्यानंतर पुन्हा एकदा प्रवासाला आम्ही सुरुवात केली. त्या प्रवासामध्ये तुम्ही बघू शकता, आर्य आणि शिवन हे असे मस्ती करत असतात गाडीमध्ये. तर गाईज, बऱ्याच प्रवासानंतर फायनली आम्ही साईतीर्थला पोचलेलो आहोत. हेच आहे ते साईतीर्थ हे थीम पार्क.
हॅलो गाईज, तर फायनली आपण शिर्डीमध्ये पोहोचलेलो आहोत. आणि आता इथे एंट्री तिकीट आहे, तर मग बॅग वगैरे इकडे सबमिट करावी लागते. तर आम्ही आताच जस्ट पोहोचलेलो आहोत, तर बघूयात मग पुढे जाऊन आपण. तर गाईज, हे आहे तिकीट काउंटर. तिकीट घेतलेलं आहे.
तिकीट्स घेतल्यानंतर प्रत्येकाला तिथे बँड दिले जातात आणि मग आत एंट्री दिली जाते. आपल्या शिवाला खूपच जास्त गप्पा माराव्या लागतात, त्यामुळे ती जिथे जाते तिथे गप्पा मारत बसते.
काय सगळे एंट्री बँड, मी एंट्री बँड घालून आता आज जात आहोत.
तर साई थीम पार्क ह्या पार्कमध्ये एंट्री करून छान शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन पुढील एक्सप्लोरिंग चालू केली.
नाश्ता आम्ही सगळ्यांनी केलेला आहे, शिवा एकटीच बाकी आहे. तर पहिले आपण रेस्टॉरंटमध्ये जाऊन शिवासाठी काय मिळतंय ते बघूयात.
शिवाचा नाश्ता झाल्यानंतर सबका मालिक एक ही मूवी बघण्यासाठी आम्ही तिथल्या थिएटरमध्ये गेलो.
दाखव.
जे बँड दिलं होतं त्याच्यावरती टिक करून मग आपल्याला आत एंट्री मिळते. तर गाईज, तुम्ही बघू शकता खूप गर्दी होती आणि जो थिएटर होता तो खूप मोठा होता, त्यामुळे बघायला खूप मजा आली. त्यानंतर थिएटरमधून बाहेर आल्यानंतर लगेचच साईबाबांची पालखी निघते तिथून. तुम्ही बघू शकता सगळेजण तिथे दर्शन घेत आहेत. आणि सगळ्यात आवडती गोष्ट लेडीजची म्हणजे शॉपिंग. तर बघू शकता किती शॉप्स इथे आहेत आणि वेगवेगळ्या टाईपचे क्लोथ इथे अवेलेबल होते. गाईज, ह्या नजाऱ्यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की किती छान तिथलं क्लायमेट आणि सगळ्या गोष्टी होत्या. ह्यानंतर एक्सायटेड होतो लंका दहन ह्या 5D शोसाठी. तर बघूयात नक्की ते कसं आहे.
हाय कर आर्य, आर्य हाय कर. कुठे दिसतंय? दिसतंय ना?
गाईज, तुम्ही बघू शकता बऱ्याच शाळांच्या सहलीसुद्धा तिथे आल्या होत्या. खूप मुलं होती आणि सगळेच जण एन्जॉय करत होते.
युद्ध के लिए सज्ज हो जाओ.
तर गाईज, हा लंका दहन हा शो क्लास, एक नंबर, फुल पैसा वसूल.
तिथे आम्हाला एक VIP तिकीटवरती छान गिफ्ट मिळालं. त्यानंतर आम्ही थेट गेलो द्वारकामाई हे रोबोटिक शो बघण्यासाठी. तर गाईज, तुम्हीसुद्धा आमच्यासोबत चला.
खुशी काय करते?
इस्तेमाल ना करें. शो के दौरान दो बार लाइट ऑफ हो.
जैसे श्रद्धा का मतलब है यकीन, यानी विश्वास.
द्वारकामाई हा शो झाल्यानंतर लगेचच कालिया मर्दन हा 5D show होता. मग त्यासाठी आम्ही सगळेजण आलेलो आहोत.
आर्या.
तर बाकीचे एक्सपिरियन्स जे घेतले आतापर्यंत ते एकदम ऑसम होत आहे. आता ह्याचे एक्सपिरियन्स, ह्या शोचा एक्सपिरियन्स आपण बघूयात कसा येतोय तो.
कालिया मर्दन हा शो 5D असल्यामुळे प्रत्यक्षात बघताना असं वाटत होतं की आपण सुद्धा श्रीकृष्णाच्या बालपणातच जणू आहोत. त्यानंतर लगेचच मूषक महाराज हा शो होता.
हम एक काम करते हैं, हाँ
ह्या मूषक महाराज या शोला आर्या आणि शिवाने खूपच मज्जा आणि धमाल केली.
आओ घ्यायचा. हाँ, तुम्ही घेऊन या, आम्ही घेतो.
सगळ्यात आवडता शो शिवा आणि आर्याचा म्हणजे मूषक राज.
आम्ही. अरे किसकी आवाज है भाई? अरे पर सामने तो आओ, ये क्या आकाशवाणी कर रहे हो?
जा शिवा, जा जा जा.
हा, काय नाव बाळा तुझं? अच्छा, Shivanyaa.
पूर्ण घे.
खुशी थांब, खुशी थांब.
इकडे इकडे इकडे.
शिवानी, तुझं नाव काय?
Shivanyaa.
बेटा, मला सांग, चॉकलेट खाल्ल्याने काय होतं?
हाँ, अरे वो छोटी है मोठी से.
गाईज, आहे की नाही लहान मुलांनी खरंच धमाल करण्यासारखा हा शो. शो झाल्यानंतर बाहेर आल्यानंतर लगेचच सेल्फी पॉईंट होता. शिवा आणि आर्यनी छान व्हिडिओज आणि सेल्फीज काढल्या. आतापर्यंत 4 शो झालेले आहेत आपले. अजून एक राईड बाकी आहे. तो तर आपल्याला लागली आहे भूक, तर मग आता आपण पहिले जेवण घेऊयात. तर काही जेवण्यासाठी एवढं सगळं मागवलं आहे. चायनीज डिश आहे, पंजाबी डिश, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या डिशेस प्रत्येकाने मागवलं आहे.
फक्त एक राहिले यायचं.
आर्याचा पिझ्झा अजून येतोय.
जम्बो.
Shivanyaa मात्र तिकडे बघा काय करते.
खेळतीये मस्त.
गाईज, खरं सांगायचं तर माझा समज असा होता पार्क वगैरे ठिकाणी जेवण एवढं छान मिळत नसेल, पण पूर्ण चुकीचा समज आहे. खूप टेस्टी अशा सगळ्या डिशेस होत्या, खूप छान टेस्ट होती जेवणाला. विकास मामा शिवा आणि आर्याला चॉकलेट्स घेऊन देत आहे. बरेच सॉफ्ट टॉईज शिवाच्या घरात आहेत खेळण्यासाठी, तरीसुद्धा तिला तिथले सॉफ्ट टॉईज खेळायला घ्यायचे होते तिला. तर गाईज, साई पार्कचं सगळ्यात सुंदर असा भाग म्हणजे तीर्थयात्रा. ही सगळ्यात भारी जागा आहे, कारण आपल्या भारत देशातील सगळ्यात विशेष जे मंदिर आहेत हे सगळे मंदिर इथे जसे तसे रेखाटले गेलेले आहेत.
खुशी चल ना पुढे लवकर.
तर गाईज, बघूयात आता तुम्हीसुद्धा चला आमच्यासोबत ह्या तीर्थयात्रेमध्ये. तर आपणही सगळ्या देवांचे दर्शन ह्या एका ठिकाणीच घेऊयात. पंढरीचा पांडुरंग, केदारनाथ, बद्रीनाथ, जगन्नाथपुरी. गाईज, तुम्हाला खरंच सांगते की शिवाच्या बाबांनी जेव्हा हे ऑफर केलं होतं की पची आपण इथे जाऊयात साई तीर्थला, तेव्हा मी बोलली होती की नको बाबा, मला इतकं काही छान वाटत नाही आहे, आपण ना दुसरीकडे कुठेतरी जाऊयात. ते बोलले की नाही पजी, खूप छान आहे, आपण एकदा जाऊन बघूयात. आणि खरंच गाईज, खरं सांगायचं तर पैसा वसूल आहे. जर तुम्ही शिर्डीला जाताय, दर्शन झाल्यानंतर अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरतीच हे साईतीर्थ पार्क आहे आणि अगदी कमी पैशामध्ये फुल धमाल आणि खूप म्हणजे छान छान गोष्टी तिथे बघायला मिळाल्या. आणि आपल्या लहान मुलांना तर तुम्ही जरूर घेऊन जा.
अशा प्रकारे अशा बऱ्याच देवांचे दर्शन घेऊन आम्ही तीर्थयात्रेतून बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर शिवाला आणि आर्यला कॉटन कँडी हव्या होत्या. आर्यला ब्लू आणि शिवाला पिंक कलरची. तर बघूयात आपण ती कशी बनवतीये.
मोठं बनवेल ना तिथे आता.
आर्य बघ.
वाव, कसलं भारी बनवलं बघ दीदीनी. आवडलं तुला?
तर गाईज, कॉटन कँडीची मजा घेत आम्ही हा प्रवास इथेच संपवलेला आहे.
ए दीदी, पाहिजे का?
तर गाईज, मग व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि साई तीर्थला नक्की विजिट करा. सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. वेट अँड जॉय हा त्यांचा स्वतःचा वॉटर पार्क देखील अगदी 2-3 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे. तर भेटूयात आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.